पण आंबे काढ, तो बघ, दिसत नाही तुला? अरे तो बघ, तुझ्या हातात आहे. तो बघ, वरती, हा, वरती, हा, तो बघ, तो बघ.
घे, घे, दोन सापडले, दोन सापडले.
दे, दे, दे. पटापट, हा, दे.
थांब, एक काढून देते.
हा, तो बघ, तो बघ सानवी. हा, तो बघ, बरोबर.
हे घे, हे घे.
थांब.
हा, दुसरा पण काढावा
दुसरा पण तो बघ सानवी. वरती आहे, वरती आहे, हा. वरती, वरती, तो बघ. हा, धर.
नाही पोचत.
अरे, सरळ तिथं त्या फांदीवर उभी राहते, त्या.
हे घे, हे घे. थांब.
हा. त्या. साई, तूच धर तो आंबा, मला होत नाही.
झाडावरनं आंबे काढायला किती मजा येते आणि ते खाल्ल्यावरती अजूनही मजा येते.
ए चला आता लगेच खावा, लय वेळ झालो आणि भूक पण लय लागली हा. घरात जाऊया.
हो रे. हो. अरे, आज काय केलंय मम्मीने स्पेशल का?
मम्मीन आज बटाट्याची कापा, भात आणि कुळदाची पिठी बनवल्या ना.
कुळदाची पिठी? अरे वा!
तुमका कुळदाची पिठी आवडता?
मग?
प्रश्नच नाही. कुळदाचं पीठ कसं बनवतात तुमका माहित हा?
नाही.
चला तुमका दाखवते आमच्या फॅक्टरीत कुळदाचं पीठ कसा बनता.
हा.
तळे बाजार जवळ चांदोशीत नांदगाव देवगड या रस्त्याक लागान आमची मालवणी अरोमा मसाल्याची फॅक्टरी हा. आमच्याकडे तुमका खमंग मालवणी मसाले आणि इतर मालवणी पदार्थ मिळतील. सगळ्यात आधी कुळीत साफ करून घेवचे लागतत, कारण या कुळदात दगड, मातीची ढेकळा असतत म्हणून साफ करून घेवची लागता. सगळ्यात महत्वाचा म्हणजे हे कुळीत गावठी हत, ते बाजारातले नाय हत. आता हे साफ केलेले कुळीत आगीवर खमंग भाजून घेऊया. आपल्याकडची कुळीत पिठी सगळ्यांकाच आवडता, कारण आपल्या कुळदाची चवच वेगळी हा. आता कुळीत भाजल्याचो मस्त खमंग वास येऊक लागलेलो असा. कुळदाचो रंग सुद्धा मस्त बदामी झालेलो असा. आता हे खमंग भाजलेले कुळीत थंड करूसाठी पसरून ठेवूया. आता आपले भाजलेले कुळीत थोडे थंड झाले होत. हे कुळीत आपण पारंपरिक पद्धतीन जात्यार भरडून घेऊया.
प्रमाणात भाजल्यामुळे कुळीथ मस्त भराडतत. भरडलेले कुळीथ आणि कुळदांची साला वेगळे करूसाठी त्यांका आसडून घेऊया. आमची मसाला पेटी असल्यामुळे आम्ही त्यात काही मसाले घालतव, ते आधी आपण भाजून घेऊया. भरडलेले कुळीथ आणि पिठीचो मसालो एकत्र करून घरघंटेक लावूया. आता आपला मसाला कुळीथ पीठ तयार झालेला असा, तेका आता आपण पॅकिंग करून घेऊया. एवढी सगळी प्रक्रिया करून आपला कुळदाचं पीठ बनला. तुम्ही तुमच्या मम्मीला सांगा पावसाळ्यासाठी हे कुळदाचं पीठ घेऊन ठेवायला.